नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही थंबनेल तर पाहिलेलं असेलच, तर आज आपण बघणार आहोत बेस्ट 5 ते 6 इन्व्हेस्टमेंटसाठी स्टॉक, ज्यात आपण इन्व्हेस्टमेंटसाठी स्टडी करू शकता. सगळ्यात अगोदर हे सगळे स्टॉक स्टडी पर्पज आहेत. माझा व्ह्यू यामध्ये शेअर करणार आहे. माझ्या वॉचलिस्टवर कोणते असे चांगले स्टॉक आहेत जे येणाऱ्या काही आठवड्यामध्ये किंवा काही महिन्यांमध्ये आपल्याला चांगलं रिटर्न देऊ शकतात, तर असे स्टॉक आज डिस्कस करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर आपला पहिला स्टॉक बघूया. ठीक आहे, हे आपण जे काही स्टॉक बघणार आहोत त्यामध्ये आपल्याला एक शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट पर्पज हे स्टॉक आहेत. नियर अबाउट आपल्याला 1 मंथ मध्ये सुद्धा टार्गेट मिळू शकतं किंवा 1 इयर पर्यंत मिळू शकतं. सो एक वर्षाच्या मध्ये आपल्याला या स्टॉकमध्ये एक चांगलं टार्गेट एक्सपेक्टेड आहे. ठीक आहे, तर इथे 5-6 स्टॉक आपण बघणार आहोत, त्यापैकी तुम्ही स्टडी करा आणि तुम्हाला जो वाटेल त्यात तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी बघू शकता. ठीक आहे, आणि तुमचा स्टडी नक्की करा. तर सगळ्यात पहिला स्टॉक आहे KEI industries. जर आपण याचा चार्ट बघितला, चार्टमध्ये हा स्टॉक डाऊन आलेला, चांगला कव्हर झालाय. ठीक आहे, तर चांगला कव्हर झालाय. आता याच्यामध्ये जे याचं टार्गेट आहे तर एक नियर अबाउट हा स्टॉक 3500 चालू आहे, राईट. तर हा स्टॉक 3500 वरून 4000, 4500 आणि मग त्याच्या ऑल टाइम हाय पर्यंत सुद्धा जाऊ शकतो. KEI industries जर आपण याचा डिटेल बघू शकता screener.in वर जे फंडामेंटल्स आहेत ते तुम्ही चेक करू शकता. इलेक्ट्रिक प्रोडक्टचं काम ही कंपनी करते. ठीक आहे, तर आपण प्युअरली चार्ट अनालिसिस वरून आणि थोडंफार फंडामेंटल बघून इथे आपण बघत आहोत हे स्टॉक्स. ठीक आहे, तर KEI industries pattern मध्ये सुद्धा बघाल तर चांगला ब्रेकआउट इथे पाहायला मिळत आहे. सो जसं आपण हा स्टॉक तुम्हाला मुव्हिंग ॲव्हरेज जवळ मिळत असेल किंवा जसा लो मिळत असेल तसा तुम्ही याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी बघू शकता. सो KEI industries आपला पहिला स्टॉक असेल. प्राइस थोडी जास्त आहे, आपण बाकीचे पण स्टॉक बघणार ज्याची प्राइस थोडीशी कमी आहे. ठीक आहे, तर सेकंड स्टॉक जो आपल्या वॉच लिस्टला आहे तो आहे आपला भेल. ठीक आहे, तर भेल जो हा स्टॉक आहे आपल्या वॉच लिस्टला असेल. जर आपण याचाही चार्ट बघला, मागे पण आपण हा स्टॉक एकदा डिस्कस केला होता. ठीक आहे, पण जर कुणाकडे नसेल तर तुम्ही यात पुन्हा एकदा बघू शकता फॉर the investment purpose. भेल या स्टॉकमध्ये सुद्धा एक जबरदस्त मुवमेंट पाहायला मिळू शकते. ठीक आहे, कोल इंडिया झालं, भेल झालं, तर हे स्टॉक. त्याच्यानंतर ONGC आहे. ठीक आहे, तर ONGC मध्ये सुद्धा आपला वॉच नक्की ठेवा किंवा तुम्ही नक्की स्टडी करा. ONGC सगळ्यात बेस्ट आहे. एक तर आपल्याला थोडा लो लेवलला मिळतोय, ठीक आहे, आणि हा सुद्धा त्याच्या ऑल टाइम हायला म्हणजेच 320चा जो आहे लेटेस्ट हाय तर त्या लेवलला जाऊ शकतो. सो ONGC यावर सुद्धा नक्की वॉच ठेवा. जर बघाल आपण इथे साईडवेज आहे, याच्यात एकदा का ब्रेकआउट झाला की जबरदस्त मुवमेंट ONGC मध्ये मिळू शकते, त्यामुळे यात लवकर टार्गेट मिळण्याचे चान्सेस आहेत. सो ONGC नक्की वॉच ठेवा. ठीक आहे, नेक्स्ट स्टॉक असेल रेल्वे सेक्टरचा IRFC. हा सुद्धा एक जबरदस्त लेवलला, म्हणजे अजून आपल्याला डाऊनला मिळतंय. जर आपण 52 वीक हाय बघितला तर सगळे स्टॉक नॉर्मली डाऊनला आहेत, काही स्टॉक कव्हर झालेत. ठीक आहे, तर IRFC, RVNL हे दोन स्टॉक आहेत जे ऑलवेज आपण लो लेवलला जेव्हा मिळतील तेव्हा आपण बाय करू शकतो आणि जेव्हा टॉपला जातील तेव्हा सेल करू शकतो. रेल्वेच्या स्टॉकमध्ये एकदम अपसाईड कधीही येत असते, है ना. सो त्यामुळे IRFC नक्की वॉचला ठेवा, तुमच्याकडे असेल तर त्यात तुम्ही डाऊन जसा येईल तसा ऍड करू शकता आणि नसेल तर नक्कीच तुमच्या याच्यामध्ये ऍड करू शकता, नक्की स्टडी करा. ठीक आहे, तर IRFC हा आणि RVNL दोन्ही असतील रेल्वे सेक्टरमधले स्टॉक. ठीक आहे, ज्यांना थोडा हाय प्राइसचा जमेल त्यांनी IRCTC मध्ये सुद्धा बघू शकता. त्यानंतर आहे एक स्टॉक जो जबरदस्त आहे, ठीक आहे, ज्याचं नाव आहे अवंती फीड्स. जर आपण बघितलं मागे जेव्हा टेरिफ हा चालू होतं तेव्हा हा स्टॉक चांगला डाऊन आलेला, ठीक आहे, मग पुन्हा तो तेवढाच कव्हर झालाय. तर हा स्टॉक सुद्धा एक जबरदस्त लेवलला पण आहे, ठीक आहे, आणि थोडा हा डाऊन मिळाला तर आपल्याला अजून चांगले रिटर्न्स देऊ शकतो. एक तर त्याच्या 52 वीक हाय जवळ आहे, ठीक आहे, मागच्या हाय जवळ आहे, सो त्यामुळे हा थोडा डाऊन आला, आपल्याला डाऊन मिळाला म्हणजे 750 ते 800 जवळ मिळाला तर याच्यात नक्की ऍड करा. हा जो गॅप आहे तो जर भरला समजा तर यात तुम्ही नक्की ऍड करू शकता, म्हणजेच एंट्री करू शकता. सो तुमच्या वॉच लिस्टला ठेवा, अवंती फीड्स वॉच लिस्टला ठेवा, डाऊन जसा मिळेल तसा आपण याला एंट्री करू शकता. यात अनलिमिटेड टार्गेट असेल, 1000 प्लस स्टॉक कधीही जाऊ शकतो. सो अवंती फीड्सवर सुद्धा नक्की वॉच ठेवा. सो आपण इथे 5 ते 6 स्टॉक बघितलेत आतापर्यंत. KEI industries, ONGC, भेल, IRFC, RVNL, Avanti feeds. ठीक आहे, तर अजून एक स्टॉक आहे ज्यामध्ये डिफेन्स सेक्टरचे स्टॉक ऑलमोस्ट सगळे स्टॉक हे बूम झालेले आहेत. पारस म्हणा, मॅझडॉक म्हणा, GRSE झालं. ठीक आहे, तर यामध्ये थोडासा अंडर व्हॅल्यू जर आपण म्हटलं तर एक पारस हा एक स्टॉक आहे डिफेन्स सेक्टर मधला, म्हणजे बाकीचे स्टॉक खूप जास्त मुवमेंट झाली आहे. ठीक आहे, तर या स्टॉकवर तुम्ही बघू शकता, पण यामध्ये थोडंसं कमी इन्व्हेस्टमेंटसाठी बघा. ठीक आहे, कारण डिफेन्समध्ये चांगली मुवमेंट आली, सो हे जर थोडे अजून डाऊन आले तर याच्यामध्ये एंट्री करायला हरकत नाहीये. तर हा लास्ट स्टॉक असेल आजचा पारस. आणि यामध्ये अजून इंट्राडे स्टॉक आणि स्विंग स्टॉक पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्रामला तुम्ही जॉईन नसाल तर आधी जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला इंट्राडे, स्विंग सगळे स्टॉक मिळतील. प्लस तुम्हाला जर निफ्टी बँक निफ्टीमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्हाला ते सुद्धा ट्रेड्स मिळतील ह्या टेलिग्रामला. सो आपले दोन्ही टेलिग्राम ग्रुप फ्री आहेत, ते जॉईन करून घेऊ शकता. आणि आजचे स्टॉक कसे वाटले, यापैकी तुम्हाला कोणता योग्य स्टॉक वाटतोय आणि यापैकी तुमच्याकडे कोणते स्टॉक ऑलरेडी आहेत नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तर त्यासाठी व्हिडिओच्या खाली कमेंट करा, ज्यावरून आपण व्हिडिओ घेऊन येऊ शकतो. ठीक आहे, सो भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.